सीर्सी येथे जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धा संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सीर्सी क्रमांक एक येथे उपकेंद्र क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. उपकेंद्र क्रीडा स्पर्धेचे अध्यक्ष म्हणून सीर्सी ग्रामपंचायतच्या सन्माननीय सरपंच माननीय वंदनाताई बुटे ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी उद्घाटक म्हणून समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद नागपूर माननीय मिलिंद सूट हे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात लेझिम पथकाने त्यांचं स्वागत करण्यात आले आहे. उपकेंद्र क्रीडा स्पर्धामध्ये सीर्सी केंद्रातील दहा शाळेंनी भाग घेतलाय. सर्वच मुलामुलींनी क्रीडा स्पर्धेतील नैपुण्य या ठिकाणी दाखवले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माननीय कावडकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरा, तसेच प्रास्ताविक माननीय राणे सर, केंद्रप्रमुख सीर्सी यांनी केले. आभार प्रदर्शन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक चंदूजी दांडगे यांनी केलं. कार्यक्रमाला गावातील पालकवर्ग आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष प्रमोदजी वानखेडे व शाळा समितीचे सन्माननीय सदस्य हजर होते. केंद्र क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सीर्सी यांच्याकडून घवघवीत यश मिळवण्यात आले. कनिष्ठ गट कबड्डी मुले ही चमू विजयी झाली, तसेच कनिष्ठ गट नृत्य ही चमू विजयी झाली. चोवीस किलो कुस्ती गट आणि अठ्ठावीस किलो कुस्ती गट यात सुद्धा मुलांनी विजय मिळवला. शंभर मीटर दौड यात सुद्धा मुलांनी विजय मिळवलाय. सावित्रीबाईची लेक या लोकनृत्याला सुद्धा पारितोषिक मिळालं आणि ते विजयी ठरलेत. वेशभूषा वक्तृत्व स्पर्धा आणि बुद्धिबळ स्पर्धा यात सुद्धा मुले विजयी झाले. यशस्वी स्पर्धकांचं सर्वत्र अभिनंदन होते.